नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या स्वयंपाकघरातील कोडगडू रियालिटी शोमध्ये, की ज्याचं नाव आहे कारलं आणि मी. आणि आजचा एपिसोड आहे कोण कोणाला जिंकेल. कारल्याची भाजी करणं म्हणजे स्वयंपाकघरातील मोठं ऑपरेशन. कारल्याला मीठ, हळद आणि लिंबू लावला आणि कारलं तडफडलं आणि जोरात कारलं म्हणालं, अगं मीठ टाकून काय मी तडजोड करणार नाही, तुम्ही माझं आयुष्यच कडू बनवलं आहे. त्यावर मी म्हणाले, अरे शांत बस, मी तुला चवदार बनवते. असं बोलताच नवरा म्हणतो, अगं कारल्याला चवदार बनवणं म्हणजे गाडीला पंख लावून उडवण्यासारखं, शक्यच नाही. तर आई म्हणतात, हो गं, कारलं सुंदर दिसण्याचा प्रयत्न तर करतं, पण कडूपणाचं पार्सल आयुष्यभर सोबतच. त्यातच शेजारच्या काकू आल्या आणि म्हणाल्या, काय गं, काय शिजतंय, छान वास येतोय. पण बघताच म्हणतात, अय्या गोंधळून गेले मी तर, वास तर खूप छान येतोय, पण पदार्थ कारलं, ही जादू ती कशी? त्यातच नवरा म्हणाला, अहो काकू, हा वास म्हणजे हिचा मसाला, पण पदार्थ म्हणाल तर आमचा अपमानच हो. सो लेडीज अँड जेंटलमॅन, कृपया स्वागत करा कडवटपणावर मात करून तयार झालेले ताजेतवाने गोड तिखट ड्रामा फ्री कारल्याच्या भाजीची. काय मग, तुम्हालाही आवडते का कारल्याची भाजी?